मित्रांनो, माझा मुलगा आणि मी आलेला आहे सफरचंद झाडाला पाणी लावायला. हे बघा, पाणी चालू आहे. हे बघा, हे बघा, हे नळी कुठे चाललेली आहे, तर आपण पाहू शकता. चलो, तर हे बघा, आपण पाहू शकता, सफरचंद झाडाला पाणी लावलं आहे आम्ही आणि त्याला एनलाईन लावली आणि त्याला हे चालू आहे. आपण बघू शकता, सफरचंदाच्या झाडाला पाणी हे एनलाईन कुकड्या पण गेलेले आहे, कारण याचं काल निधन झालेलं आहे, तर त्याच्यामुळे हे पाणी इकडच्या तिकडे, तिकडच्या इकडे चालू आहे. हे बघा, तर आपण बघू शकता, खुरपे पण लागलेले आहेत. हे बघा, निंता निंता याला खुरपं लागलेलं आहे. धार बघा, हे कशी उडत आहे. हे बघा, इथं पण लागलेलं आहे. चाल इकडे, इकडे ये, चाल. हे बघा, पाणी चालू आहे. बापाले पाणी चालू आहे बा. तर आपण बघू शकता, नळ चालू आहे. थांबा दाडीस. चालली इकडे, इकडे चालली इकडे. अडीच उभा राह तू. 2 मिनिट, पाणी पकडून चाललं. खाय ते आलू चिप्सा. पुढे जा लागते ना आपल्या, पुढे हिंडा लागते ना.
पुढे नाही हिंडा आता.
हिंडा लागते. हे बघा, निंदन झालेलं आहे, तर नळ्या कुकडच्या कुकडे झालेले आहेत. चला इकडे ये, चला इकडे. हे बघा मित्रांनो, पाणी लावले आहे तर नळ्या फुटलेल्या आहेत. अरे, याला परत टेप मारायला लागते. निंता निंता लयच नळ्या फुटलेल्या आहेत हे. त्याला अर्धा एक घंटा तरी पाणी पाहिजे. चल इकडे. हे बघा, काल निंदन झालेलं आहे. हे बघा, झाडाजवळ आपण पाहू शकता. हे बघा, किती मोठी धार लागली आहे, कारण की त्याला खुरप्याने लागलेलं आहे. आपण पाहू शकता. ये रे, चाले.
तर जास्तीत जास्त नळ्या फुटलेल्या त्याच्यामध्ये आता. तर एन लाईन पण कुठे गेलेली आहे आमची? हे बघा, ते एन लाईन लाव घे तू तिकडची एन लाईन लाव समोरच्या झाडाची. चला.
ते बघ, मी लावतो.
तिकडे तिकडे लावा लागतं.
बाबा, लावतो ना.
खात नाही काय?
नाही. आपण पाणी
लावा पा, माझा मुलगा पाणी लावत आहे सफरचंद झाडाला.
कुठे जातो?
बस, जमलं जमलं. चला पुढे, इकडच्या फटीत, इकडल्या फटीत, इकडच्या रे, इकडून चाल ना. अरे नाही, गारा आहे तिकडे हरामखोरा.
बाबा.
हे पाय ना, हेच तर लाव.
खाली लावतो.
नाही नाही, फुटेल आहे ते, राहू दे. याची एनलाईन निघलेली आहे म्हणून हे धार जास्त हे अशी करत आहे. सफरचंदाच्या झाडाजवळ पाहिजे तर हे पाणी कुठं पण चाललं आहे.
अरे बाबा.
अ चा अ फुटेल आहे ते.
पुढे ते.
चला इकडे पुढे.
पाणी.